नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली चार हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार चारशे दहा, कमाल दर आहे चार हजार सहाशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे साठ रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आलेली चारशे दोन क्विंटल, किमान दर आहे साडेतीन हजार, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे साडेचार हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली सहाशे सत्तावीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे साठ, कमाल दर आहे चार हजार सातशे वीस, सर्वसाधारण दर आहे साडेचार हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली अठराशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे दहा, कमाल दर आहे चार हजार आठशे दहा, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये.